तर मित्रांनो, मिरवणूक संपली आहे कानिफनाथांची. तर मला व्हिडिओ काढता आला तर मी तुम्हाला मूर्तीचा व्हिडिओ जरूर दाखवेल. मूर्तीचे फोटोज वगैरे टाकलं यूट्यूबला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारे वाजला बँड, कशा प्रकारे मिरवणूक होती. आणि अजून कार्यक्रम चालू आहे, हे बघा मंडप वगैरे दिलेला आहे. तर जाऊ आता आपण मंडपामध्ये जाऊ आणि जेवणाची पण सोय, जेवण वगैरे करू. तर ठीक आहे, व्हिडिओ बघत राहा.
फक्त दादा मच्छिंद्रनाथ असणार म्हणून अव काही कमी नाही आम्हाला, सारं दिसलंय तुम्हाला, पैसा अडका सुख समाधान दिला या नाथाना. अव पैसा अडका सुख समाधान दिला या नाथाना. आग पौन तिरी पुण्य नगरी भक्ताच्या वडी मणी माझ्या भक्ताच्या वडी. बघा.
तर मित्रांनो, मिरवणूक संपली आहे कानिफनाथांची. तर मला व्हिडिओ काढता आला तर मी तुम्हाला मूर्तीचा व्हिडिओ जरूर दाखवेल. मूर्तीचे फोटोज वगैरे टाकलं यूट्यूबला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारे वाजला बँड, कशा प्रकारे मिरवणूक होती. आणि अजून कार्यक्रम चालू आहे, हे बघा मंडप वगैरे दिलेला आहे. तर जाऊ आता आपण मंडपामध्ये जाऊ आणि जेवणाची पण सोय, जेवण वगैरे करू. तर ठीक आहे, व्हिडिओ बघत राहा अजून थोडाफार व्हिडिओ.
फक्त दादा मच्छिंद्रनाथ असणार म्हणून अव काही कमी नाही आम्हाला, सारं दिसलंय तुम्हाला, पैसा अडका सुख समाधान दिला या नाथाना. अव पैसा अडका सुख समाधान दिला या नाथाना. दिलं कसं कपट करून नाही, कोणाकडून पैसा घेऊन नाही, पण दिलं ते कसं? अव दिलं या नाथान, मला दिलं या नाथान, मला दिलं या नाथान, नाथ पंथाच्या वाटा, मला दिलं या नाथान, नाथ पंथाच्या वाटा. काही कमी नाही आम्हाला.
तर दिसतंय तुम्हाला काही कमी नाही आम्हाला, तर दिसतंय तुम्हाला पैसा अडका सुख समाधान दिला या नाथानं, पैसा अडका सुख समाधान दिला या नाथानं. तसंच उपस्थित झालेले नाशिकचे गौरवजी सर यांचं इथं आगमन झाल्याबद्दल म्हणून ते काय दिलं या नाथान, मला दिलं या नाथान, नाथ पंथाच्या वाटा, मला दिलं या नाथान, नाथ पंथाच्या वाटा. तिकडं जायचं तिकडं जायचं, बघा ज्याला जिकडे जायचं तिकडे जावा, परंतु जिकडं जायचं तिकडं जायचं, नाव नवनाथायचं घ्यायचं. त्या संकट काळात फक्त बाबा आदेश म्हणून पाहायचं. संकट काळात फक्त बाबा आदेश म्हणून पाहायचं. मनाला शांती जगाया क्रांती, मनाला शांती जगाया क्रांती दिली या नाथानं. अग मनाला शांती जगाया क्रांती आव दिली या नाथानं. पण मला दिलं या नाथानं, मला दिलं या नाथानं, काय आव दिलं या नाथानं, नाथ पंथाच्या वाटान, मला दिलं या नाथानं, नाथ पंथाच्या वाटान. आता संकट येऊ दे किती, आम्हा नाही कुणाची भीती. आता संकट येऊ दे किती, आम्हा नाही कुणाची भीती.
जग नवनाथांची कीर्ती लय गाजती या जगभरती. जग नवनाथांची कीर्ती लय गाजती या जगभरती. म्हणून आदेश भाऊ गायन पार्टी दिंडोरी मास्टर नवनाथ शाहीर विशाल जो मी काय असल त्याला कारण फक्त ना फक्त त्या नाथांचा आशीर्वाद. म्हणून माझी वाढवली शान माणसं मान, माझी वाढवली शान माणसं मान दिला या नाथानं. अहो माझी वाढवली शान माणसं मान, अहो त्या दिला या नाथानं. पण कसा दिला? अव दिला या नाथानं, अव दिला या नाथानं, नाथ पंताच्या वाटान. मला दिला या नाथानं, नाथ पंताच्या वाटान. आम्ही आदेश आदेश म्हणती, कारण आम्ही आदेश आदेश म्हणती, हाय अण्णा बाबा आमच्या संगती. आम्ही अलग अलग म्हणती, कारण हाय अण्णा बाबा माझ्या संगती. हाय अण्णा बाबा माझ्या संगती, हाय अण्णा बाबा माझ्या संगती. अवनाथाचा गाणं गातोय आम्ही लई सावडीना. अव आदेश भाऊ गायन पार्टी कराती कवाना. पण काय मला दिला या नाथान, मला दिला या नाथान, मला दिला या नाथान, नाथपंथाच्या वाटान. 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 काही कमी नाही आम्हाला, सारं दिसतंय तुम्हाला. काही कमी नाही आम्हाला, सारं दिसतंय तुम्हाला. अहो पैसा अडका सुख समाधान दिलं या नाथानं.
अडका सुख समाधान दिलं या नाथा, पण दिलं या नाथान, मला दिलं या नाथान, मला दिलं या नाथान नाथपंथाच्या वाटान, मला दिलं या नाथान नाथपंथाच्या वाटान. अग पवना तिरी,
तर जागड्या कोणीच काय म्हणणार नाही, जाय तिकडं.
अग पवना तिरी किती पुण्य नगरी, भक्ताच्या वडी मडी माझ्या भक्ताच्या वडी. बघा, वर्षाकाठी आपण वाट बघत असतो की रंगपंचमी कधी येणार, गुढीपाडवा कधी येणार आणि त्या नाथाच्या भेटीला कधी जाणार. म्हणून अग पवना तिरी किती पुण्य नगरी,
बंद नाही करा ना. त्या सोडत त्या कोपऱ्याला असते थोडा पार येड मस्त आहे त्या कोपऱ्याला.
भक्ताच्या वडी मडी माझ्या भक्ताच्या वडी.
इकडं बाहेर जाय, कोणी काय म्हणणार.
सगळेजण इथं कोण कोण मढीला गेले त्यांनी वरती हात करायचा आहे, कारण त्या रंगपंचमीचा काहीतरी वेगळाच निराळा खेळ असतो. म्हणून ते काय पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला रे गंगेच्या कावडी, दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी. अगं पवना तिरी, पवना तिरी गती पुण्य नगरी, पवना तिरी गती पुण्य नगरी, भक्ताच्या वडी मडी माझ्या भक्ताच्या वडी. पण दरवर्षाला त्या कानिफनाथाला रे गंगेच्या कावडी, दरवर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
आमुशाली फाल्गुनाला जाऊ मढीला, जाऊ मढीला, जाऊ मढीला. आमुशाली फाल्गुनाला जाऊ मढीला, जाऊ मढीला, जाऊ मढीला. बघा, मढीला गेल्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरात प्रवेश करत असतो, त्याच्या उजव्या बाजूला एक डाळिंबाचं झाड असतं आणि त्या डाळिंबाच्या झाडाला बघा सगळ्यांनी नाडा बांधलेला असतो. म्हणून ते काय अगं नवता जाग नाडा बाजू डाळती झाडाला, अगं नवता जाग नाडा बाजूच्या डाळती झाडाला, पावला तिरी पुण्य नगरी, पावला तिरी पुण्य नगरी, भक्ताच्या आवडी मढी माझ्या भक्ताच्या आवडी. पण दर वर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी, दर वर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी, गंगेच्या कावडी, गंगेच्या कावडी. आवाज जोडीने चला जाऊ त्या का कानोबा देवाला, कानोबा देवाला, कानोबा देवाला. फूल मली जाऊ माझ्या कानोबा देवाला, कानोबा देवाला, कानोबा देवाला. फूल मली जाऊ माझ्या कानोबा देवाला, कानोबा देवाला, कानोबा देवाला. पौना तिरी पुण्य नगरी, पौना तिरी पुण्य नगरी, भक्ताच्या आवडी, मढी माझ्या भक्ताच्या आवडी. पण दर वर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी, दर वर्षाला त्या कानिफनाथाला गंगेच्या कावडी.
एक एक जाऊ द्या, एक एक जा, एक एक जा.
आई सप्तशृंगा.
अधिपती कैलास महाराज की जय.
फोटो काढ का? तुझ्या विन माया जाणील कोणी, तुझ्या विन माया जाणील कोणी, आले जवळ सारे युद्ध करुनी, आले जवळ सारे युद्ध करुनी, आले जवळ सारे युद्ध करुनी. तुझ्या विन दुःख जाणील कोणी, आले जवळ सारे युद्ध करुनी, आले जवळ सारे युद्ध करुनी, आले जवळ सारे युद्ध करुनी. पूर्वी वरनाथाची तुरे खेळी, पूर्वी वरन तुरे नाथाची खेळी, पण दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी, दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी,
दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी, दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी,
तुनी महिमा सगळी, दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी,
दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी, दावली बडे बाबाला तुनी महिमा सगळी.
बोला बोला कानिफनाथ महाराज की जय, अण्णा बाबा की जय, नाथ महाराज की जय. आई यात्रा माता की जय. बोला बोला दादा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. आई राधा उदे उदे. बोला बोला साई आसरा माता की जय. आग साती जणीचा खेळ निघाला बाराच्या वेळेला, जग साती बहिणीचा खेळ निघाला बाराच्या वेळेला, पण साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला, साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला,
साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला, साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला.
साती जणीचा ग खेळ निघाला ग बाराच्या वेळेला, साती जणीचा ग खेळ निघाला ना बाराच्या वेळेला, साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला, साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला,
साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला, साती जणीच्या ग मेळ्यात लागलाय मस्त खेळायला.
साती जणीला द्यावो मान, साती जणीला द्यावो मान,
साती जणीला द्यावो मान, साती जणीला द्यावो मान.
निंब नारळ चोळीचा खण, निंब नारळ चोळीचा खण,
निंब नारळ
अग घुमत घुमत बाया गेल्या सुताराळीला, अग घुमत घुमत बाया गेल्या सुताराळीला. तिरणीच्या गम्याला लागलाय मसोबा खेळायला, तिरणीच्या गम्याला लागलाय मसोबा खेळायला.
साती जणीच्या मेळ्यात लागलाय म्हसोबा खेळायला, साती जणीच्या मेळ्यात लागलाय म्हसोबा खेळायला.